श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, जे की आपल्या सर्वांचाच खूप उपयोगाचं आहे. तर मी तुम्हा सर्वांचा जास्त वेळ न घेता सरळ जाणार आहे विषयाकडे. आणि हो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर तुम्हाला उपाय आवडला असेल व फरक जाणवला असेल तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब व कमेंट करायला विसरू नका. तर आपण आता जाणार आहोत आपल्या उपायाकडे. तर एक छोटीशी वनस्पती प्रत्येकाने आपल्या घरामध्ये सध्या ठेवणं खूप गरजेचं आहे, कारण या वनस्पतीने संक्रमणाच्या म्हणजेच मागील कोविडच्या काळात अनेक लोकांचे व व्यक्तींचे जीव वाचवले आहेत. आणि आता जरी कितीही वेगवेगळ्या प्रकारचे व्हायरस आले व त्यांच्या लाटा आल्या तर ही जर वनस्पती तुमच्या घरात असेल तर तुम्हाला काळजी करण्याची गरज नाहीये. तुम्ही दवाखान्याच्या उपचाराबरोबरही याचा वापर करू शकता. म्हणजेच संक्रमण झालेल्या व्यक्तीला सुद्धा याचा जबरदस्त रिझल्ट आहे. आणि परत एकदा भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. अशा वेळेस प्रत्येकाच्या घरात ही वनस्पती असणं अत्यंत गरजेचं आहे. या वनस्पतीचा वापर कसा करावा हे पण मी तुम्हाला आता सांगणार आहे. ही वनस्पती तुम्हाला कुठेही सहजरित्या मिळून जाईल. म्हणजे संक्रमण होण्याच्या अगोदर जर ही वनस्पती घरामध्ये आणून ठेवली किंवा 12ही महिने जर ही वनस्पती घरामध्ये असली तरी अतिउत्तम. तर या वनस्पतीने सर्दी, खोकला, छातीमध्ये कफ साठलेला असेल, कुठल्याही प्रकारचं व्हायरल इन्फेक्शन असेल, दमा असेल, श्वास घ्यायला त्रास होत असेल तर या वनस्पतीने पूर्णपणे निघून जातो. या वनस्पतीने जो आपल्या शरीरातील ऑक्सिजन आहे तो या वनस्पतीने कधीही कमी होत नाही. तर या वनस्पतीचं नाव आहे ज्येष्ठमध किंवा याला हिंदीमध्ये मुलेठी सुद्धा म्हणतात. या वनस्पतीने संक्रमण झालेल्या व्यक्तीला सुद्धा जबरदस्त रिझल्ट मिळतो. शिवाय संक्रमण होऊ नये यासाठीही तुम्ही याचा वापर करू शकता. अत्यंत प्रभावी अशी वनस्पती आहे. तर याचा वापर आपल्याला 3 प्रकारे करता येतो. जर तुम्हाला सर्दी, खोकला, घशामध्ये खवखव होत असेल तर तुम्ही गुळणी सुद्धा याच्याने करू शकता. म्हणजे घशामध्ये सूज आले तरी सुद्धा तुम्ही याचा वापर करू शकता. ज्येष्ठमध कशा प्रकारचं आणायचं तर तुम्हाला ज्येष्ठमधाच्या काड्या मिळतात. ही एक प्रकारची मुळी आहे, त्याला मुलेठी सुद्धा म्हणतात हिंदीमध्ये, आणि ही आपल्याला सहजरित्या मिळते. म्हणजे ज्येष्ठमधाची पावडर आणण्यापेक्षा ज्येष्ठमधाची काडी तुम्हाला आणायची आहे, कारण ही काडी खराबही होत नाही व पावडर जी आहे त्याच्यात भेसळ असण्याची शक्यता सुद्धा असू शकते. आणि ही काडी आणल्याचा अजून एक फायदा असतो, जर का तुम्हाला सर्दी खोकला झालेला आहे, कोरडा खोकला येतोय, घशात खवखव होते, तर ह्या काडीचा एक तुकडा तुम्ही सहजरित्या चावून चावून खाऊ शकता.
म्हणजे कुठलीही काहीही करायची गरज नाही. व तुम्ही एक ज्येष्ठमधाची काडी घेऊन चांगल्या प्रकारे कुटून पावडर करून तुम्ही 2 कप पाण्यामध्ये 1 चमचा ज्येष्ठमध पावडर टाकून चांगल्या प्रकारे 1 कप होईपर्यंत उकळवायचं व त्याच्यात 1 ग्लासभर पाणी मिक्स करायचं. त्याला नॉर्मल टेम्परेचरला येऊ द्यायचं आणि त्या पाण्याने गुळण्या करायच्या. घशातलं इन्फेक्शन पूर्णपणे निघून जातं. दुसऱ्या पद्धतीने याचा असा वापर करता येतो की या ज्येष्ठमधाचा काढा घ्यायचा आहे. कसा घ्यायचा आहे तर ज्येष्ठमधाच्या काडीची पावडर बनवून घ्यायची आहे. 2 कप पाण्यामध्ये 1 चमचा पावडर टाकायचं आहे व त्याला चांगल्या पद्धतीने उकळवून घ्यायचं आहे 1 कप होईपर्यंत. मग त्याला गाळून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोडासा अद्रकाचा म्हणजेच आल्याचा रस टाकायचा आहे. थोडं अद्रक किसून घेतलं की त्याचा 1 चमचाभर रस निघतो. तर आपल्याला चमचाभर रस मिक्स करायचा आहे आणि त्याच्यात परत आपल्या घरात जो निंबू असतो त्याचे 2-3 थेंब रस मिक्स करायचे आहे. आणि चांगल्या रीतीने मिक्स करून झालं की उपाशी पोटी सकाळी घ्यायचं आहे. जर तुम्ही सकाळी उपाशी पोटी घेतलं तर याचा रिझल्ट जो आहे तो अत्यंत जबरदस्त आहे. मागच्या संक्रमणाच्या लाटेमध्ये हा उपाय जीवनदायी ठरलेला आहे. आणखी एक प्रकारे याचा वापर करता येतो तो म्हणजे या वनस्पतीची जी काडी आहे त्याचा चूर्ण बनवायचं. 1 चमचा चूर्ण 4 चमचे मधामध्ये मिक्स करायचं. म्हणजेच तुम्ही जर प्रवासात असाल, लांब जायचं असेल तर तुम्ही अशा प्रकारे वापरू शकतात आणि हा उपाय लहान मुलांसाठीही वापरू शकतात. तर 1 चमचा चूर्ण व 4 चमचे मध मिक्स करून त्यातील अर्धा चमचा घेऊन सकाळी उपाशी पोटी ते खायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही वापर करू शकता. हे ज्येष्ठमध चवीला गोड असतं, त्यामुळे कडू वगैरे लागतं असं काही नाही. तर आपल्याला आयुर्वेद व ॲलोपॅथिक यांचा सायमल्टेनियसली वापर करायला पाहिजे. तर अशी ही चमत्कारिक वनस्पती प्रत्येकाने प्रत्येकाच्या घरात ठेवणं गरजेचं आहे. व हो, हा उपाय प्रत्येकाने सर्वांपर्यंत अवश्य शेअर करा. तर असेच नवनवीन उपाय पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.